का? या या.
कानों में कुंडल साजे, सिर मोर मुकुट. जादू करे नैनों से, अखियों से करे इशारा, जादू करे नैनों.
कशी वाटली यात्रा? असं छान झाली, मजा आली. हो का? हो, दंडवत.
मुख पे माखन मलता, तू घुटनों पे बल चलता. देख यशोदा भाग को, देवों का मन भी जलता. नजर में तेरी उतारू है तीन लोक से न्यारा. आ नजर में तेरी उतारू है तीन लोक से न्यारा.
वाला जरी की पगड़ी बांधे, सुंदर आंखों वाला, कितना सुंदर लागे बिहारी, कितना लागे प्यारा, कितना।
सर्वांनी पालखीच्या मागेच चालायचं आहे. व्हाईट लाईनच्या आतमध्ये, व्हाईट लाईनच्या आतमध्ये सर्वांनी चालायचं आहे. एका मागे एक, झुंड बनून चालू नये.
सांगितली ती चार साधने अवेर त्याचा करू नको. सांगितली ना चित्र साधना खास तयाची धरू नको. दान प्रसाद भिक्षुक वास्तिक, दान प्रसाद भिक्षुक वास्तिक खेळ त्याचा करू नको. त्याच्या सवे काल्पनिक चित्रे बरोबरीचे. मग आपला सोडू नको. चित्रे वंदन अनिष्टकारक. चित्रे अवताराची, विद्यमान अवताराची जीवन घटना करू नको. जीव वेगळा ईश्वर भिन्न द्वैतवादाला
सोबत सर्वज्ञांना हसवू नको.
देवाचा शेवट कल्पू नको. काल्पनिक ती छाया चित्रे कधीही वंदन करू नको. काल्पनिक ती छाया चित्रे कधी. ईशा विसरू नको. धर्म आपुला विसरू नको.
मी आलो तुझ्या दारा श्री चक्रधरा,
दंडवत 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 दंडवत
नको रे मला तू माघारा. जय देवा जय देवा श्री चक्रधरा, कृपा सागरा दया सागरा. हा भव अग्नी क्षण क्षण मजला जाळी रे, काय असे हे कर्म लिहिले ठाळी रे.
दंडवत जी बाबा.
जन्म जन्माची पेटविली मी होळी रे, सत्कर्माची केली राख रांगोळी रे. मी शरणो या संसारा श्री चक्रधरा, श्री चक्रधरा मला पार उतारा. जय देवा जय देवा श्री चक्रधरा, कृपा सागरा दया सागरा. वाडोवाडी फिरुनी त्वाजीव बोधिले, मीना दारोदारी तुझला शोधिले. जलचर जडजीव.
सार में नैनन में आंसू भर आए, डूब गई मैं तेरे प्यार में. मेरे चक्रधर जी, मेरे प्रभु, जो मिले मुझे संसार में. तन में बसे बसे हो मन में चक्रधर बसे हो मेरे नैनन में. तन में बसे बसे हो मन में चक्रधर बसे हो मेरे नैनन में, प्रीत क्यों लगाई तूने ऐसी
पायावर उभे असलेल्या चला ताई, चला खाली उतरा. थांबू नका, चला लवकर लवकर खाली उतरा. थांबू नका, चलत राहा, जास्त गर्दी करू नका.
ओझल मत होना, निकलेगी जान तेरी पल भर में.
थांबू नका, चला चला ताई, लवकर आपल्या आपल्या चालत राहा, थांबू नका.
मेरे चक्रधर जी, मेरे प्रभु वर, तुम जो मिले मुझे संसार में. मेरे चक्रधर जी, मेरे प्रभु वर, तुम जो मिले मुझे संसार में.
थांबू नका, चलत राहा. चला, ज्यांचे दर्शन झाले ते थांबू नका, चलत राहा, थांबू नका, चलत राहा, चलत राहा, थांबू नका, चलत राहा, चलत राहा ताई, चला.
समोर आहे का? मागे ते समोर घे.
चक्रधर तू दया सागर हो, बहती प्रेम की धारा तुम हो. चक्रधर तू दया सागर हो, बहती प्रेम की धारा तुम हो.
जेवण झालं का?
बुझा दे.
होऊन आपल्याला अवलोकन करत आहेत. आपण ज्या देवासाठी आलेलो आहोत त्या ईश्वराचा जय जयकार व्हायलाच हवा. अहो, ही वाणी मुक्त निशुल्क आहे, कधी याचं पेमेंट पगार करावं लागलं नाही. म्हणून आज आपण खऱ्या अर्थानं या ईश्वराच्या दा- आज वसंत पंचमी महोत्सव द्वारा उत्सव समिती चरणांकित स्थान मौदा सर्वधर्म समभाव सामाजिक सेवा महानुभाव विचार मंच या मंचांच्या द्वारे हा होत असलेला आज सुवर्णीय हा सोहळा, या सोहळ्याला प्रामुख्याने उपस्थित असलेले
राम दंडवत.
ही माया, ही माया ममता तोड आता. ही माया.